नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. आपण आज या ठिकाणी निंबकर गोट फार्म, ज्यांनी भारतामध्ये हे आफ्रिकन बोर व्हरायटीचं ब्रीड सर्वप्रथम आणलं, या निंबकर गोट फार्मला आपण यास भेट देण्यासाठी आलो आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे त्यांचा कुट्टी टाकली ती त्यांना खायचा टायमिंग झालेला आहे. मोठ्या शेरड्या सगळ्या त्या साईडला आहे त्या. ही क्वालिटी जी आफ्रिकन बोर आहे, हे ब्रीड वेट गेन म्हणून ओळखलं जातं. लवकरात लवकर याची वाढ होते आणि वजन वाढ भरपूर आहे याला. बाकीचं जर कंपॅरिझन तुम्ही केलं बाकीच्या ब्रीडला तर बोरचं वजन वाढ ही भरपूर फास्ट, भरपूर जलद गतीने मिळते. या ठिकाणी असे वेगवेगळे कंपार्टमेंट आहेत. शेडचं स्ट्रक्चर पाहू शकता कशा प्रकारे. जमिनीपासून साधारण 6-7 फुटावरती हाईटवरती बनवलेलं आहे. वरती लाकडं टाकलेली आहे, ती लाकडी पट्ट्या आहेत. त्या पट्ट्यातून खाली लेंडी खाली पडते, ओलं होण्याचं प्रमाण कमी राहतं. काय काय ठिकाणी खड्डे वगैरे पडले. अशा प्रकारे यांना खुराक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी शिंदे साहेब आपल्याला माहिती देतात त्यांच्या फार्मबद्दल. निंबकर गोट फार्ममध्ये त्यांचं चालणारं शेड्यूल, आता जे चालणारे विक्रीचे नियम, ते थोडक्यात आपल्याला माहिती देतील. शिंदे सर बोला.
तर आम्ही विक्री असं करतो, कमीत कमी 3 महिन्याचे 16 किलोपासून विक्री करतो. जर फिमेल घेतले तर 2000 रुपये किलो, मेल घेतला तर 1000 रुपये किलो. आणि त्याचं संगोपन जर व्यवस्थित केलं तर वेट गेन वाढतं. की तुम्ही कुठल्याही बी बोकडाचा ब्रिडिंग केलं तर म्हणून वेट गेन त्याला संगोपनच व्यवस्थित करायला लागतं. आता आम्ही आमच्या फार्मवर दिवसातनं 3 टाईम चारा टाकतो. सकाळी 11, दुपारी 2 आणि 5 वाजता. आणि जी काय आपण खुराक वापरतो सकाळी 10 वाजता आणि परत 4 वाजता वापरतो. 2 टाईम आणि 3 टाईम चारा.
लहान पिल्लू जर घेतलं, साधारण 15 दिवसाचं जर घेतलं, 10 दिवसाचं जर घेतलं, तर त्याची विक्री कशी?
हां, तर 10 किलोचं जर तुम्ही एखादा जर कस्टमर जर म्हणला त्यामुळे 10 किलोचं पाहिजे, तर आम्ही त्याला काय सांगतो की बाबा तुम्ही 10 किलोचं घ्या किंवा 16 किलोचं घ्या, पण आमचा नियम कंपनीचा आहे की 16 किलोचंच पैसे मिनिमम द्यायचं. फिमेल जर घेतली तर 2000 रुपये किलो, मेल घेतला 1000 रुपये किलो. त्यातून मी आणि एक सांगतो, तुम्ही जर म्हणला की एक मेल द्या आणि 4 फिमेल द्या, तर तसं नाही, एक मेल एक फिमेल. जर तुम्ही म्हणला मेल नको मला फिमेल द्या, तसंही आम्ही देत नाही. त्याच्या फिमेलवर मेल घ्यायलाच लागतो.
अच्छा अच्छा, धन्यवाद शिंदे साहेब. सर्वसामान्य शेतकऱ्यांनी जर करायचं म्हटलं तर अगदी 2 मादी 1 नर अशी जरी सुरुवात केली तरी सुरुवात करू शकता. क्वालिटी मेंटेन करता आली पाहिजे आपल्याला. टाइम टेबल, त्याचं शेड्यूल, खाण्याचं, ह्याचं जर आपण करू तर हे आपला अन्यथा हा इथून मार्केटिंग हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. याच्यात ओपन करताना वाढत असताना मार्केटिंग एक चांगल्या प्रतीचं गरजेचं आहे. किती क्वांटिटी तुमच्याकडे पेक्षा क्वालिटी मॅटर या धंद्यामध्ये. क्वालिटी आपल्या नर मादी सुदृढ गरजेचं, जेणेकरून विक्री चांगल्या प्रतीची होऊ शकते.
त्याच्यामुळे मी बरेच वर्ष तो काम करत होता, पण थोडंसं काय संघर्ष आणि काही ते मागं थांबलेलं.